नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, गॅस पाईपलाईनच्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त, नगरपालिका मात्र सुस्त. मुलभुत सुविधांकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष, भिक नको पण कुत्र आवर म्हणण्याची नागरिकांवर वेळ. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील दुरवस्थेकडे नगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष असलेले दिसून येते आहे. नागरिक होणाऱ्या गैरसोयीमुळे त्रस्त झाले असताना श्रीगोंदा नगरपालिका मात्र मस्त असलेली जाणवते आहे. बायपास रोडवर गॅस पाईपलाईनसाठी ठिकठिकाणी खड्डे खोदले असून त्यावर उंचवटे झाल्यानं अपघातास निमंत्रण मिळू शकते. तर दुसरीकडे तहसील कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या बनकर मळा येथे घरोघर गॅस कनेक्शन्स पाईपलाईनद्वारे देण्याचे काम सुरू असून पंधरा ते वीस दिवसांपासून येथे खड्डे खोदून ठेवले आहेत. ते बुजवण्यासाठी या कंपनीकडे कदाचित वेळ नसावा. अगोदरच येथे पडलेले रस्त्यावर खड्डे असून यात भर म्हणून आणखी गॅस लाईनचे पडलेले खड्डे नागरिकांची डोकेदुखी ठरली आहे. येथे असलेले अरुंद रस्त्यांमुळे वाहन चालविणे वाहन चालकांना जिकरीचे होत असून लहान मुले व विद्यार्थी या खड्ड्यात पूर्ण अपघात होऊ शकतात. येथील रहिवासी पुरेपूर वैतागले असून भीक नको पण कुत्र आवर अशी म्हणण्याची वेळ सध्या रहिवासीवर आली आहे. या सर्व गोष्टींकडे न श्रीगोंदा नगरपालिकेस लक्ष देण्यास वेळ नसून केवळ वेळ दवडण्याकडेच कल असल्याचे दिसते. नागरिकांना मुलभुत सुविधा पुरविणे नगरपालिकेस बंधनकारक असताना फक्त वसुलीकडेच व ठेकेदार पोसण्याकडेच नगरपालिकेचे लक्ष असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तातडीनं हे खड्डे बुजवले नाही तर संबंधित कंपनीवर शासकीय कारवाईची मागणी करण्याचे संकेत यावेळी नागरिकांनी दिले आहेत. मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केला असता गॅस कंपनीच्या ठेकेदारास नोटीस बजावली असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.